जय अहिल्या, जय मल्हार सर्व ताई दादांना. आज बनवू उपवासासाठी चिक्की. चिक्की ही राजगिऱ्याची बनवणार आहे मी. राजगिरा हा आपल्याला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळून जाईल. तर चिक्कीसाठी लागणारं साहित्य: अर्धी वाटी राजगिरा, अर्धी वाटी गूळ, पाव वाटी जाडसर कुटलेले शेंगदाणे. प्रथम कढई गॅसवर तापत ठेवायची आहे. त्यामध्ये थोडा थोडा राजगिरा टाकून राजगिरा भाजून घ्यायचा आहे. त्याच्या अगदी सहज लाह्या फुटतात आणि लाह्या खूप छान होतात, पांढऱ्या शुभ्र अशा. तशा उडतायत खूप त्या, म्हणून थोडं काळजीपूर्वकच करायचंय. थोडा थोडा राजगिरा टाकून सर्व लाह्या अशा भाजून घ्यायच्या आहे. आणि हा राजगिरा जर उडत असेल तर त्यावर तुम्ही थोडा वेळ झाकणही धरू शकता किंवा चमच्याने अशा हलवूनही घेऊ शकता, म्हणजे जास्त गॅसवर तुमचा राजगिरा उडणार नाही. अशा पद्धतीने सर्व राजगिऱ्याच्या लाह्या करून घ्यायच्या आहे. लाह्या झाल्यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घ्यायचंय. त्या तुपामध्ये गूळ टाकायचा आहे आणि गूळ विरघळण्यासाठी एक चमचा पाणी टाकायचे आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा पाक लवकर तयार होईल. पाक करताना पाहिजे तर तुम्ही साखरेचाही करू शकता, पण साखरेऐवजी गूळ कधीही चांगला, आयुर्वेदिक दृष्ट्या हा गूळ चांगलाच आहे आणि आम्ही सेंद्रिय गूळ वापरलेला आहे. पाक पूर्णपणे मंद गॅसवर वितळून घ्यायचा आहे आणि आपला पाक तयार झालाय की नाही ते बघण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचंय आणि त्या वाटीमध्ये एक थेंब आपला पाक टाकून बघायचा आहे. पाकाची जर गोळी तयार झाली तर समजायचं की आपला पाक व्यवस्थित तयार झालाय आणि पाक जर विरघळला पाण्यात तर समजायचं आपला पाक कच्चा आहे. आपला पाक आता इथे तयार झालेला आहे. त्यामध्ये मी आता राजगिऱ्याच्या लाह्या टाकून घेतल्या आहेत. त्यातच जाडसर कुटलेले शेंगदाणे टाकले आहेत. इथे हवं तर तुम्ही वेलची पुडही घालू शकता, त्याने आणखी चव चांगली वाढते. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. तोपर्यंत एका ताटाला तूप लावून घ्यायचे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही ट्रे वापरू शकता, माझ्याकडे नाहीये म्हणून मी ताटावरच थापणार आहे. आणि हे मिश्रण गरम गरमच ताटावर थापून घ्यायचे. थापताना थोडी काळजी घ्यायची आहे, कारण ते खूप गरम असतं, म्हणून अगोदर चमच्यानेच थोडंसं प्लेन करून घ्यायचंय. ते झाल्यानंतर, एकसारखं झाल्यानंतर कोमट असतानाच आपल्या सारणाच्या वड्या करून घ्यायच्या आहेत आणि थंड झाल्यानंतर वड्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी कमी वेळेत कमी साहित्यात होणारी चिक्की.